आणि कल्याण ग्रामीण आणि ठाणे ग्रामीणमधनं वेगवेगळ्या गावातनं विठुरायाच्या दर्शनासाठी सहा बसेस या हरिनामाच्या जयघोषात मोठ्या उत्साहात निघालेल्या होत्या. मात्र पनवेलजवळ काळानं घाला घातला. बस आणि ट्रॅक्टरचा अपघात होऊन बसमधील तीन वारकऱ्यांसह ट्रॅक्टरमधील दोघांचा मृत्यू झाला. बसमधील घेसर गावातील प्रत्यक्षदर्शी दयानंद भोईर यांनी नेमका अपघात कसा झाला आणि अपघातापूर्वी बसमध्ये नेमकं काय सुरू होतं या संदर्भात NDTV मराठीशी बातचीत केली आहे.
विठ्ठलाला भेटण्याची आस, विठू नामाचा जयघोष आणि उत्साहात निघालेले वारकरी, मात्र अचानक पनवेल येथे पोहोचताच काळाने घाला घातला आणि बसला अपघात झाला. या अपघातात तीन जणांचा बसमधल्या मृत्यू झाला. यासाठी प्रत्यक्षदर्शी आपल्याकडे आहेत. नेमकं काय घडलंय आपण त्यांना विचारूया. दादा, तुम्ही सगळा ॲक्सिडेंट बघितलात, अपघात बघितलात, नेमकं काय घडलं होतं? किती वाजता तुम्ही इथनं निघाला होता?
इथून आम्ही अकरा वाजता निघालेलो रात्रीचे. तर निघालो असते असते निघालो, जयघोष करीत करीत विठ्ठलाचा रामकृष्ण हरी करीत करीत निघालेलो. आणि पूर्ण अशी आमची टीम होती का जो जोरात जयघोष चालू होता. हवेमध्ये गेलो तरी जयघोष चालू होता आणि तो अपघात झाला तरी जयघोष चालूच होता. जेव्हा गाडीने ज हलायला लागली तेव्हा तो अपघात आमचा या कमी झाला, जयघोष कमी झाला. त्याच्यामुळे आम्ही काही करू शकत नव्हतो. आणि त्या ट्रॅक्टर कसा आला काय आला ते ड्रायव्हरलाच माहिती आहे असं.
दादा, किती जण होते बसमध्ये? किती गावातली लोकं होती आजूबाजूला?
आमच्या गावातली पन्नास पंचावन्न माणसं होतीच त्याच्यातमध्ये आणि सर्व जयघोष करणारीच माणसं होती.
यावर्षी तुमचं हे पंचवीसावं वर्ष होतं, कसा उत्साह होता, कशा पद्धतीने तुम्ही तो असे
उत्सव म्हणजे आम्ही सर्वजण तिथे दिंडी करणार होतो. बड्डे जसा आपण बड्डे करतो या निमित्त असा मोठा उत्सव करणार होतो गंगेमध्ये का असा आपला या व्हावा म्हणून.
गावातले किती जण गेलेत, काही नावं माहिती आहेत का? काही तुम्हाला त्या संदर्भात माहिती आहे का?
नाही, गावात एकच आमची हौसबाई पाटील आणि एक नारेलीचा गुरुनाथ मा पाटील आहे तो एक.
आणि आम्हाला जी माहिती मिळते त्या तीन नावं आहेत, तर आणखीन कुठल्या गावातलं गेलंय?
तो नेवालीचा एक मामा आहे, त्याचं नाव नाही माहिती, पण आहे एक.
दादा, आपण जर बघितलं तर हा पंचवीसावा वर्ष होतं, तुम्ही उत्साहात साजरा करणार होतात. हौसाबाई देखील सगळ्यांना फोर्स करून घेऊन जायच्या, त्यांचा स्वभाव कसा होता?
स्वभाव त्यांचा ब लय चांगला होता आणि सर्वजण अशी का विठ्ठलाला अशी कोणी एक महिना अगोदरच विठ्ठलाला भेटायला जायचा या या उत्सवानंच असा असा असायचो आम्ही.
अ, नक्कीच सर, आपण बघितलं विठ्ठलाला भेटायची आस लागलेली होती, सगळेजण जयघोष करत होते, मात्र काळाने घाला घातला आणि या बसमधल्या तीन जणांचा मृत्यू झाला. मात्र बाकीचे जे आहेत ते अ, सुखरूप आहेत. अ, दादा, मी एक शेवटचा प्रश्न विचारते, अ, नेमकं अ, आता कुठल्या हॉस्पिटलला आहेत? अ, बरेच लोकांना घरी सोडण्यात आलंय का?
एम जममध्ये एम जममध्ये आहेत तिथे, चोवीस घंट्यात सोडणार आहेत.
अ, नक्कीच, तर चोवीस तासात बाकीच्या सगळ्या अ, जे प्रवासी आहेत त्यांना सोडण्यात येईल. अ, जे जखमी आहेत त्यांच्यावर एम जी एम हॉस्पिटलला उपचार सुरू आहेत. अ, मात्र अ, अशा पद्धतीने अपघात झाल्याने गावावर शोककळा पसरलेली पाहायला मिळते. Bhagyashree Pradhan Acharya, N D T V Marathi, Kalyan Gramin.